नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये आज एका नवीन अ, पोलीस स्टेशनची निर्मिती झालेली आहे. या महाराष्ट्र सरकारचे व तसेच आपल्या अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये अ, या ठिकाणी काशीगाव हा नवीन पोलीस स्टेशन या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. सर्वांचं सरकारचं अभिनंदन. आ- ह्याच पोलीस स्टेशनमध्ये आज पहिलीच केस आलेली आहे आणि अ, गणेश हडकर नावाचा जो व्यक्ती आहे त्यांच्या स्कॉर्पिओवरती अ, कोणी इस्माने या ठिकाणी रॉडने हल्ला करून मीरा भाईंदर शहरामध्ये एक नवीनच प्रकरण घडलेलं आहे. वर्सोवा या ठिकाणी हे प्रकरण घडलेलं आहे. गणेश हडकर जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की अ, समोरचा व्यक्ती जो आहे तो सलमान खान नावाचा व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीने अ, स्कॉर्पिओ फोडून त्या स्कॉर्पिओ अ, मध्ये जे गणेश हडकर होते त्यांना रिव्हॉल्वर दाखवले असं मत या ठिकाणी गणेश हडकर यांनी व्यक्त केलेलं आहे. अ, सलमान खान हा अ, पूर्वीपासूनच अ, या ठिकाणी अ, सतत पोलिसाच्या रडारवर असलेला अ, व्यक्ती आहे असं या ठिकाणी अ, जे अ, हटकर आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. चला तर मग पाहूया कशा पद्धतीने या ठिकाणी हमला केलेला आहे आणि पहिलाच प्रकरण जे आहे अ, काशीगाव पोलीस स्टेशन या सर्व विषयाला कशा प्रकारे हा- हालचाली करून या विषयाला कसा न्याय देतात हेच पाहणे योग्य ठरणार आहे. मीरा भाईंदर शहरातील काशीगाव पोलीस स्टेशन आणि या पोलीस स्टेशनचा हा पहिलाच प्रकरण जो सलमान खान नावाच्या व्यक्तीने गाजला आहे. सलमान खानला कशा पद्धतीने काशीगाव पोलीस स्टेशन अटक करण्यास अ, समर्थ राहते हेच पाहणे योग्य ठरणार आहे. मीरा भाईंदरहून प्रवीण कांबळे, नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगा साहेब, अ, काय प्रकरण झालेलं आहे तुमच्यासोबत? काय सांगा?
आज आज संध्याकाळच्या म्हणजे सुमारे चार वाजून दहा मिनिटाच्या सुमारास मी, माझी आई आणि माझा पाच वर्षाचा लहान मुलगा आम्ही हे चालले होतो तुंगारेश्वरला दर्शनासाठी. आणि दर्शनासाठी चालत असताना आम्ही मला हे नेमकं जो आपला डोंगर आहे, जे खाली उतरण्याचा रस्ता, तिकडे त्या सलमान नावाच्या युवकाने गाडी मला अशी क्रॉस दाबली. त्याची मरून कलरची कार होती, नंबर मला पा- पाहताना आला एवढ्या गडबडीत. त्यांनी गाडी जशी लेफ्टला दाबली, त्याच्यामध्ये त्या गाडीमध्ये माझी पत्नी मुस्कान हणगर म्हणून बसली होती, बेबी मुस्कान हणगर, रिया गिल करून एक मुलगी होती, ती एक आत बसली, त्याला मी ओळखतो चेहऱ्याने बी, आणि फैजान शेख करून एक मुलगा होता. गाडी जशी मला दाबल्याच्या नंतर त्यांनी गाडीतून उतरून रॉड करून डायरेक्ट माझ्या काचावर हमला करत गेले.
नॉट सलमान काय. आणि माझी बायको मिसेस जी बेबी मुस्कान हडकर तिचं नाव, ती सरळ बोलले की सलमान इसको गोली मार, गोली मार, गाली मार. त्यांनी रिव्हॉल्वर अशी काढली, पण काढायला पण आम्ही आरडाओरडा करायला लागलो, गाड्या जमा झाल्या, पब्लिक जमा व्हायला लागलं, तो पळून गेला पुढे. आणि मी मी घाबरून डायरेक्टली एक दहा मिनिटं गप्प बसून मी डायरेक्टली एकशे बारावर कॉल करून पोलिसांना मदत मागितली की असं असं झालंय माझ्याबरोबर, असं असं वाक्य झालंय, माझी गाडीची तुम्ही हालत बघू शकता, पूर्ण तराशी पूर्ण गाडी त्यांचे काचा तोडलेले आहे रॉडने पूर्ण. आणि आज आज खरोखर माझा, माझ्या आईचा आणि माझ्या लहान पाच वर्षाच्या मुलाचा जीव वाचलेला आहे साहेब. तर मी मी कृपया करून मी पोलीस प्रशासनाची न्याय मागतो साहेब की मला प्लीज मला प्रोटेक्शन तरी द्या किंवा मला काहीतरी मला संरक्षण तर काहीतरी बघा.
नेमकं कारण काय अ, या सर्व विषय होण्याचं कारण काय नेमकं?
याचं कारण याच्याकरता की हे त्यांच्या विरोधात मी एफ आय आर दर्ज केलेली आहे नवघर पोलीस स्टेशनमध्ये, कारण की त्या लोकांनी अठरा जुलैला माझ्या घरातून एक त्रेपन्न तोळं सोनं चोरी करून नेलेलं आहे त्या सलमाननी आणि माझ्या मिसेस बेबी हडकरनी आणि साडेनऊ लाख रुपये कॅश. त्या विरोधात मी तक्रार नोंद केल्यामुळे त्यांनी तो राग मनात धरून आणि त्यांची दोन तारखेला त्या केसमध्ये बेल भेटल्याच्या नंतर ह्यांनी त्या लोकांनी माझ्यावर हा हमला केलेला आहे साहेब.
यापूर्वी हमला झाला होता का?
यापूर्वी मला दोनदा ते तीनदा मला धमकी देण्यात आली होती. मला याच्या अगोदर सांताक्रूजला मी गाडी थांबून हायवेवर थांबून मला बोले तो अगर ज्यादा ना सलमान के बारे में बोलेगा तो तुम्ही इधर हमको ठोक देंगे करून. याची तक्रार नोंद मी ऑलरेडी पोलीस चौकीत दिलेली आहे, अर्ज पण दिलेला आहे नवघर पोलीस स्टेशनमध्ये की मला सर्वांना हे लोक धमकी देताना मारण्याची, प्लीज मला काहीतरी मला संरक्षण मिळण्यात यावे.
सलमानची पार्श्वभूमी काय आहे?
साहेब, तो एक मोठा ड्रग्स पेडलर आहे मीरा भाईंदर मधला. कली तो सांताक्रूज कलिनामध्ये कलिनामध्ये वाकोला पाईपलाईन मध्ये तो वॉन्टेड आहे. त्याचे खूप सारे केसेस आहेत त्याच्यावर. अ, न- मीरा रोड मधून तो वॉन्टेड आहेत, बोरिवलीमधून वॉन्टेड आहेत, पुण्यावरून पण वॉन्टेड आहे. त्याचे एफ आर कॉपी मी सा- साहेबांकडे देऊन ठेवले, ते आरटीआय टाकून आम्ही एफ आर कॉपी मागून साहेबांना दिलेले आहे. आणि त्याचा मेन बिझनेस आहे हा ड्रग्स विकतो. हा जेवढे इकडचे नऊ नऊ युवक आहेत त्यांना पूर्णपणे खोकळा करायचं काम करतो साहेब. लोकांच्या घरी येणं, त्यांना ड्रग्सची आदत लावणं आणि नंतर त्यांच्यावर असा अत्याचार करणं.
काशीगाव पोलिसांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं, काय सांगितलं?
आजच त्या काशीगाव पोलीस स्टेशनचं आज ओपनिंग झालेली आहे आणि त्यांचे काही काही सा- साधन जे आहे ते आता अपडेट करण्यामध्ये करतात. मला बोलले की तुमचं आम्ही तक्रार घेऊ, काय टेन्शन नाही आणि योग्य ती कारवाई करू आणि तुला जरूर न्याय भेटणार गणेश, तू टेन्शन घेऊ नको करू.
आपण जो पहिला गुन्हा दाखल केला होता, सोनं चोरी झालं होतं, त्याच्यावर काय अपडेट दिलं पोलिसांनी का? सोनं भेटलं आपल्याला?
मला एकही सोन्याचा तुकडा नाही भेटला आणि मी वारंवार पोलिसांना जाऊन सांगत होतो की ते लोक इकडे लपून बसलेत आहेत, तिकडे लपून बसले आहेत, तरी कोणीही त्याला अरेस्ट करायला गेले नाही. कारण की त्याचा दबदबा आहे, तो मोठा पेडलर आहे, टॉप लेवलचा पेडलर आहे. असं म्हणजे त्याचे त्यांनी ऑलरेडी मला किती वेळा बोललेलं की मेरा मैं जो तो उकाडला उकाडले मेरा बहुत बहुत पहचान प- प- नवघर में, जो साहब से बोले वो साहब को तुमको अंदर डालवाओ.
पोलिसांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता पोलिसांकडून न्यायाची अपेक्षा आहे साहेब. आता मी तर एक व्यावसायिक आहे, मला तर इकडे माझा बिझनेस आहे, मला काम धंदा सांभाळणं आहे. मी त्या म- लहान मुलाला आणि माझ्या आईला घेऊन कुठे कुठे घेऊन जाणार साहेब? मला तिकडे राहणंच आहे. तर पोलिसांची एक निवेदन करतो की साहेब मला न्याय मिळवून द्यावं आणि त्या त्वरित लवकरात लवकर त्यांना.
अरेस्ट करावं आणि त्याला योग्य ती शिक्षा द्यावी.
तुम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कार्याध्यक्ष आहेत, अ, पार्टीचे जे अ, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत जोगेंद्र कवाडे सर, त्यांच्याकडे हा मेसेज तुम्ही दिलाय का?
हो, त्यांना मी आता मेसेज करून पाठवतोय, कारण की मी एकदम आता हे आता आता साडेनऊला तर त्यांना मी जरूर देणार की साहेब असं माझ्यावर अत्याचार होत चाललेत आणि इकडचे पोलीस जे आहेत खास करून जे म्हणजे आता नवीन चौकी झाले तर त्यांना आश्वासन दिलं की तुला आम्ही तुझी तक्रार घेऊ आणि योग्य ती कारवाई करू, जे ते काय कलम लागतात ते कलम आम्ही टाकू त्याच्यावर.
चला. काय सांगाल नाईक साहेब, आज एक प्रकरण झालेलं आहे, स्कॉर्पिओ फोडण्यात आलेली आहे, तुमच्या पक्षाचा पीआरपी पीआरपीचा कार्याध्यक्ष मीरा भाईंदर जिल्ह्याचे आहेत, काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम आपण चॅनलच्या माध्यमातून आपले मी सर्वांचे अभिनंदन करतो की या ठिकाणी नव्यानेच हे काशी गाव पोलीस स्टेशन या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. या ठिकाणी राहुल पाटील यांनी चार्ज घेतलेला आहे. सुमारे साडेचारची घटना ही, यांनी मला फोन केला आणि अशी जी घटना घडलेली आहे बोलले, माझ्या गाडीवर अटॅक केलेला आहे सलमान आणि त्यांची पत्नी हणगे बीबी हणगे यांनी. तर यांना तिथं काशीमिरा चौकीला बोलवण्यात आलं. काशीमिराला बोलवण्यात आल्यानंतर कांबळे साहेबांनी सांगितलं की आता आमची हद्द ती राहिलेली नाही, ती हद्द काशीगावमध्ये गेली, तर आवर्जून या ठिकाणी आम्ही नोंद करण्यासाठी आलो. त्या ठिकाणी चव्हाण साहेबांनी स्पॉट पाहिला, स्पॉटवर गेले, स्पॉटवर निरीक्षण केल्यानंतर इथे आम्हाला पाठवण्यात आलेलं आहे. आणि असा आमच्या पक्षाचा हा कार्यकर्ता असल्यामुळे हा सगळा मीरा भाईंदरमध्ये मेसेज गेलेला आहे, कार्यकर्ते चवताळलेले आहेत. माननीय जोगेंद्र कवाडे सरांना पण हा मेसेज आम्ही पाठवलेला आहे. नवघर पोलीस स्टेशनने अशी चूक केलेली आहे की नवघर पोलीस स्टेशनवर वारंवार यांनी तक्रार देऊन सुद्धा त्यांची कुठली दखल घेतली गेली नाही. आणि नवघर पोलीस स्टेशनचे जे आयो आहेत पालवे साहेब, तर त्यांच्यावर आमचा संशय आहे, कारण त्यांनी इंटरिम बेल मिळवून देण्याचा असा प्रयत्न केला. असं तिथे पालवे साहेबांचा जो नवघर पोलीस स्टेशन आमचा जो रोष आहे हा आमचा कायमचा राहणार आहे. आणि आता एफ I R यांनी दाखल करायचं यांनी आश्वासन दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी तांत्रिक अडचण असल्यामुळे साहेबांनी सांगितलं एक दोन दिवसात तुमचं तो एफ I R दाखल आम्ही करू आणि योग्य ते कायदेशीर कारवाई करू. अशी जर कार असंच जर कार्यकर्त्यांना हमले होत राहिले तर आम्ही सर्वप्रथम, कारण नवघर पोलीस स्टेशन यांना कुठेच मदत केली नाही, तर नवघर पोलीस स्टेशनला आम्ही काही दिवसामध्ये घेराव करणार आहे पक्षाच्या वतीनं आणि त्यांना एक तंबी देऊ की अशा प्रकारे जर तक्रार होत असेल, अशा प्रकारे जर आमच्या कार्यकर्त्यांना हमले होत असतील तर आम्ही पोलीस चौकीला घेराव करू नवघर पोलीस स्टेशन.